सावंतवाडी बांदा मुस्लिमवाडी येथील कामरुद्दीन शेख यांनी आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी त्याने खास व्हिडिओ करून काही स्थानिकांवर अत्याचार आणि धमक्यांचा आरोप केला होता. मात्र तक्रार दाखल करूनही आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. त्यामुळे या प्रकरणाबाबत गंभीर प्रश्न निर्माण झाले होते. त्यामुळे आता राज्य अल्पसंख्याक आयोगाने आफताब शेख आत्महत्येप्रकरणी आरोपींवर तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. राज्य अल्पसंख्याक आयोगाच्या आदेशामुळे प्रकरणाला नवी गती मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
सावंतवाडी येथील बांदा मुस्लिमवाडी येथील आफताब कमरुद्दीन शेख यांनी आत्महत्या केली. त्यापूर्वी त्यांनी केलेल्या व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये त्यांनी बांदा शहरातील काही लोकांवर अत्याचार आणि धमकी दिल्याचा आरोप केलेला आहे व त्यांनी आत्महत्याकरिता प्रोत्साहन केल्याच्या दिसतंय. नातेवाईकांनी तक्रार दाखल केली असूनही अद्याप आरोपींवर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आलेला नाही. तिसऱ्या दिवशीही मृतदेह ताब्यात घेण्यास नातेवाईकांनी नकार दिला असून आरोपींवर जोपर्यंत गुन्हा दाखल करून अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचं सांगितले आहे. सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस प्रशासन कुणाच्या दबावाखाली काम करत आहे असा प्रश्न निर्माण होत आहे. म्हणून आपणास विनंती आहे की या प्रकरणात तात्काळ कारवाई करून आरोपींवर गुन्हा दाखल करून अटक करावी आणि नातेवाईकांना न्याय मिळवून द्यावी. अशा प्रकारचे पत्र आज रोजी मी महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाच्या राज्य सदस्य या नात्याने सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षकांना मेलद्वारा पाठवलेला आहे आणि अपेक्षा व्यक्त करतो लवकरच त्यांनी सर्व आरोपींवर गुन्हा दाखल करून अटक करतील आणि त्या नातेवाईकांना न्याय मिळवून देतील. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.